कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 तास.
मागील 15 दिवसांपासून सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी शहरात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असल्यानं या विरोधामध्ये अखेर सत्तेत असलेल्या भाजपलाही रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागणार असल्याचे समोर आलं आहे.
कारवाई करा, कारवाई करा. गली गली में शोर है, गली गली में शोर है. त्या डांबरखोरांचं करायचं काय? गली गली में शोर है, गली गली में शोर है. रोड कॉन्ट्रैक्टर चोर है. गली गली में शोर है, गली गली में शोर है. रोड कॉन्ट्रैक्टर चोर है. गली गली में शोर है. रोड कॉन्ट्रैक्टर चोर है. अंदर की बात है, अंदर की बात है, अंदर की बात है.
भाजपचे ज्येष्ठ नेते तथा रत्नागिरी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष महेंद्र मयेकर यांनी शहरात एवढे खड्डे पडले आहेत की रस्ता कुठे दिसतच नाही, अशी आपली संतप्त भावना पत्रकारांजवळ बोलताना व्यक्त केली.
पक्षाला म्हणजे राज्यामध्ये सत्तेत भाजप आहे आणि त्याच पक्षाला आज आंदोलन करण्याची वेळ आली, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. काय सांगाल तुम्ही?
आजच्या घडीला रत्नागिरीची जी परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात येतं की आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही. आज गेली 5-10 वर्ष बघितलं तर रत्नागिरीला सर्व जो कारभार आहे आणि हा जो रस्त्याचा जो प्रकार आताचा आहे तो इतका खेदाजनक आहे की तुम्ही त्या रस्त्यावरून चालू शकत नाही. गाडी चालवायची तर गोष्टी सोडा, पूर्ण रत्नागिरी शहरामध्ये रस्ता शोधून सापडत नाही. म्हणून ही आजची परिस्थिती आली आहे की आम्हाला रस्त्यावरती यायला लागलं आहे.
तुम्ही रत्नागिरी शहरातल्या रस्त्यांसाठी रस्त्यावर उतरला, चांगली गोष्ट आहे, पण त्याचबरोबर रत्नागिरी मुंबई किंवा मुंबई गोवा हायवे मागील 17 वर्षापासून काम चालू आहे आणि त्यामुळे देखील येथील जनता त्रस्त आहे. तुम्ही आंदोलन करणार का त्या रस्त्यासाठी पण?
आजच्या घडीला त्या रस्त्याचं कामासाठी माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब पाहणी करतायत आणि ते काम करायला सक्षम आहेत. रत्नागिरीला जे आज डांबरीकरणच्या नावाखाली जे काम चाललेलं असतं, विकासाचं काम चाललेलं असतं, ते एवढं बेकार आहे. दरवर्षी आपल्याला रत्नागिरीतनं खड्ड्यातून प्रवास करायला लागतो. कुठेतरी हे थांबलं पाहिजे म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी आणि आमचे जे काही सहकारी मित्र आहेत त्यांच्यातर्फे ह्या सर्व कॉन्ट्रॅक्टर, प्रशासन, त्याच्यात इंजिनियर असू दे, CO असू दे, त्यांची सर्वांची चौकशी लावली पाहिजे असं माझ्या स्वतःची मागणी आहे.
मागील अनेक वर्षात अनेक ठेकेदार देखील मुंबई गोवा हायवेचे बदललेले आहेत आणि त्यामुळे काम अडकतंय असं बोललं जात आहे. काय सांगाल तुम्ही?
ते विधानसभेत साहेबांनी उत्तर दिलं आणि ते तुम्ही ऐकलं असाल.
नाही नाही, सगळ्यांना माहीत आहे ना कशामुळे अडकतंय.
मग ते
17 वर्ष दुर्दैव आहे कोकणी माणसाचं की मुंबई गोवा आहे.
17 वर्षात आताची जी कामाची प्रगती आहे,
काय काय प्रश्न विचारायचे?
कामाची जी प्रगती आहे ती पाहता काम लवकरात लवकर पूर्ण होईल.
नगरपालिका प्रशासनाने काय आपल्याला आता ते आश्वासन?
पुढच्या प्रशासनाने, नगर परिषद प्रशासन अजून CO साहेब आलेले नाहीत, आता आलेले आहेत, त्यांना आता काय आश्वासन देते आपण बघूया.
नगरपालिका.
रत्नागिरी शहरातील खड्ड्यांविरोधात भाजपतर्फे करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये माजी आमदार वाळ मानेंसह इतर नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी मिळून नगरपालिकेवर धडक देत मुख्याधिकारी तुषार बाबर यांना धारेवर धरत जाब विचारला.
भारतीय जनता पार्टी उभी राहू शकत नाही, उत्तर देऊ शकत नाही, तर आम्ही तयार आहोत.
हो, मला एकच सांगा, मग हा पैसा गेला कुठे?
हो साहेब, मला तुम्ही एक सांगा, होय का, हा जो भाटेचा ब्रिज आहे त्याच्या पलीकडे पण पाऊस पडतोय, तिथला रोड चांगला आणि इथला का खराब झाला सांगा? कारण काय त्याचं? काय कारण काय त्याचं ते सांगा ना. मी काय म्हणतो, रोड आहे ना, रोड बऱ्यापैकी ते सेम सेम कालावधीत झालेले आहेत. मग रोडच्या पलीकडचा रोड, तो ब्रिजच्या पलीकडचा रोड चांगला आहे.
डेंग्यूचा प्रादुर्भाव एवढा होता पण झाली का? आमच्या वॉर्डामध्ये एकही दूधवाला आलेला नाही.
प्रभागात झालेलं नाही
यंदा डेंग्यूचा प्रादुर्भाव एवढा वाढला तर तुमची धूर फवारणी न झाल्यामुळे झालेला आहे.
आणि जिथून फोन येतात तिकडेच पाठवताय फक्त. फोन येतात ना तिकडे फक्त पाठवतात, नाही पाठवत.
आमच्या वॉर्डात एकदाही या वेळेला या वर्षी एकही माणूस तुमचा आलेला नाही. आणि आला
एक प्रभागाची लिस्ट दाखवा की ह्या एरियात आम्ही असे पाठवले. काय काय कशासाठी
प्रभाग क्रमांक 10 मध्ये 9 मध्ये आमच्या इथे कोण आला असेल तर त्याने जाणून रजिस्टर दाखवावं.
फवारणी केली?
मी तयारी आहे माझी, दाखवा.
हे सांगतो, प्रत्येक प्रभागाची लिस्ट दाखवा.
आमच्या इथे विठ्ठल मंदिर परिसरामध्ये कोण आलं दाखवा.
16 प्रभागात, 16 प्रभागात फिरून ते लिकेज.
आमची एका माणसाची जरी पाणी लागलं तो दूर फवारणी आमच्याकडे पण नाही झाले.
राजन राजन ए राजन कोण ऐका, प्रभाग वाईज चालू आहे, एक एक भाग घेत आहे पण
अरे आता
तो म्हणणं बघायला नको,
हो साहेब, मी तुम्हाला एक विनंती करतो, माणूस मेल्यानंतर त्याला पाणी पाजायला जाण्यात काय अर्थ आहे का? हा, डेंग्यू झाल्यानंतर तुम्ही फवारण्या करताय, त्याच्या अगोदर का नाही करत?
मी कांबळे साहेबांना रस्त्याचा विषय तुम्ही 3-4 टीम करा एकाच टायमाला आणि पूर्ण शहरात फवारणी फॉगिंग करा. तुमची मशिनरी बिघडली बिघडली कारणं नको आता. एवढी डेंग्यूची प्रचंड साथ आहे, ते तिथं हॉटेलच्या खाली पाणी साचलंय, त्याला नोटीस द्या, तुमचा फूड परवाना रद्द करू म्हणून. समोर प्रचंड डेंग्यू.
कसा काय विषय नाही, कसा काय विषय नाही? आम्हाला वाटलं नाही, उत्तर देऊ नका ना तुम्ही, तुम्ही आम्हाला सांगू नका कुठल्या प्रश्नाचा प्रश्न विचारायचा ते. त्यांनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं आम्हाला, आम्हाला त्याच म्हणलं.
शहराचं आंदोलन आहे आणि उगाच हायवे. ए बाबा, ते आता राहून दे.
नगर परिषदेतल्या रस्त्याची आत्ताची दुरावस्था, दुरावस्थेसाठी आम्ही तुम्हाला गेल्या 15 दिवशी माननीय राजेशजी
आपण निवेदन दिलेलं पण सांगा कधी दिलंय.
ए सचिन.
सावंत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तुम्हाला पत्र दिलं, त्याच्यावर कारवाई म्हणून तुम्ही काय केलं? आता हे 4 दिवस पाऊस आहे, त्याला भरपूर दिवस होऊन गेले.
की तिथे असं रोडमध्ये काय टाकलंय आणि इकडे असं रोडमध्ये काय टाकलंय की इकडचा खराब आहे तर तिकडे चांगला झाला.
इकडे पिशवीत पाऊस पडतो, तिकडे पिशवीत पाऊस पडत
काय काय नक्की कारण काय त्याचं?
का तुम्ही त्यांना पेमेंट सोडत नाही किंवा पेमेंट देत नाही असं नाही ना काय?
हो इंजिनियर साहेब, हो साहेब, इंजिनियर साहेब, तुम्ही सांगा तिकडे तिकडे हो, तुम्हाला माहिती आहे तिकडचे रोडला खड्डा नाही 4 वर्षात.
4 वर्ष झाली.
हा
हो, नगर परिषद हे गेले कित्येक वर्ष पावसाळा आला की खड्डे पडणं हे कायम स्वरूपातच चालू आहे. जनता गप्प बसते, तुम्ही थंड बसताय, हे असंच वारंवार आज 10 ते 15 वर्ष चालू आहे, कोण बोलत नाही, चाललंय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.